बघा किती लोळ्यानी भरलंय, लय दिसतात जाळ्याला.
आणि हे असे ना चढणीचे मासे आहेत, अजिबातच जमत नाही इतकं गिराईक आहे दाखवायला सुद्धा. बघा तिकडे आहे ना रोयदास आणि शालू सुद्धा आली. इतका मोठा मासा आहे ना, उचल. तर बघा नदीवरती आलोय आणि पिंकी जाळ सुद्धा घेऊन आली, जाळ्याची पिशवी. गाडी इथं लावली जवळच. तर नदीवरती आलोय आणि काल आहे ना इतका पाऊस झालाय ना, एकदमच जोरात पडलाय पाऊस. तर फुल नदीला आहे ना पाणी वाढलंय. तर नदीच्या आहे ना बाहेर सुद्धा थोडं आहे ना पाणी बाहेर आलंय, इतकं पाणी आलंय नदीला, मग पुरं आलंय,
थोडं नाही लय आलंय.
लय आलंय, हा पूर आलंय आणि नदीला.
बघा या पार इकडे बाहेर आलंय ना पाणी.
तर तरी सुद्धा ना पाणी कमी झालंय पिंके, पाणी कमी झालंय.
हा हा
आणि रात्री ना लय जास्त असणार आहे पाणी, कारण तरी ना या साईडला ना शेवाळ लागलंय, गवत लागल्यात, तर बाहेर इतकं पाणी असणार आहे, एवढं तर कमी झालंय आता. तर आता आहे ना टूप घेतोय फुगून. आणि आजच्या ना रेसिपीला तर काय आणलं नाही, कारण तर आहे ना सगळं वल्ल वल्ल झालंय आणि त्याच्यामुळे ना जमणारच नाही, सरपण पण नाही वाळलेलं भेटणार, त्याच्यामुळे ना सायमन ना आणलं रेसिपीला. फक्त आहे ना थोडं खायला आणलंय, तेच खाणार आहे आता थोड्या वेळाने. पहिले तर टूप घेतोय फुगून, मग जाळी लावू. थोडं ना गंडूळ सुद्धा पाणी झालंय, तर गंडुळीमध्ये ना मासे एखाद्या वेळेस भेटतील. मेन मग आहे ना लोळ्याच पकडण्यासाठी आलोय, तर त्याच भेटायला पाहिजे. आणि त्यांना ना गिऱ्हाईक जबरदस्त आहे. त्या दिवशी सुद्धा गेलतो लोळ्या पकडायला, पण लोळ्या काही सापडल्या नाही. तिकडं दुसऱ्या साईडला गेलतो, आता आहे ना आपल्याच साईडला आलोय.
बघा आता टूप फुगवायला घेतली त्यांनी. मासे बघा, लोळे मासे निघत्यात या साईडला. बघा एक एक लोळ्या निघतात बघा. बघा आता टूप झाली फुगून सगळी, एवढी मोठी. पॅक करायला लागतंय ते.
पिशवी लावायची पातळ, मग पॅक होत ते, हवा नाही निघत.
हा वाल पॅक करायला लागतोय ना तो.
हा, आणि त्याला वाल काही बसवलं नाही, कारण तर आहे ना वाल जर बसवला तर त्याचं परत ते कुठं हरवलं ते खोलायचं, तर मग हवा सोडता यायची नाही आणि रोजच हवा सोडायला भरायला लागते.
आता कपडे तर ओलेच आहे तुमचे, ओलेच घालायला लागतील तुम्हाला.
झाले, आता कपडे बदलून घेतो पहिले तर.
बघा आता चालल्यात पाण्यात,
ही लावायच्यात तर ह्याच्यामध्ये 5 जाळे आहेत, ह्याच्यामध्ये 5, सगळे 10 आहेत. तर ही लोळ्यांचे जाळे आहेत. आणि इकडे आहे ना 2 मोठे आहेत, ती तर नाही घेणार, कारण तर आहे ना पाणी जास्त आहे, वाहत आहे, तर बारीक जमते लावायला, मोठे नाही जमायचे. मेन आहे ना हेच जाळ्यांना मासे भेटायला पाहिजेत लोळ्या. तर आता आहे ना इथनं सुरुवात करणार आहे मी जवळूनच, इथून तिकडं वरती जायचं लावत.
कारण की जवळच मासे पण निघतात ना, लोळे मासे इथं जवळ पण निघतात एवढ्या जागेला पण.
हा कर ना, चालू आहे ना, बोल बोल तरी म्हणा सुरुवात.
बघा आता सुरुवात केली त्यांनी जाळी टाकायला. पाणी तर वाहत असेल ना,
लय वाहत आहे पाणी,
जाळं थांबतंय का नाही काय माहिती, नाही तर जाईन त्या साईडला वाहून.
तुटन जाळ मग तसं डायरेक्ट
हा वाहता पाणी असलंय ना तर जाळं पण तुटून जातंय. तर नवीन जाळं आणलंय त्यांनी. बघा इथनं असं जाळं सोडलंय बघा, असं आलेत फिरून.
पलीकडे जाऊन परत आले.
बघा आता त्या साईडला गेलेत परत. लोळे मासे तर निघतात या साईडनी असं. बघा इथं आल्यात आणि लोळ्या सुद्धा जाळाला तीन तीन आहे ना एक जागेवरती
हा अडकल्यात.
अडकल्यात. बघा किती भरपूर दिसत्यात. बघा किती लोळ्यानी भरलंय आज तर, लय दिसत्यात जाळ्याला.
आज काय होईल पिंके,
आज काही मजाच वाटन.
बघूनच मजा वाटते बघा. आज तर लोळ्या भरपूर सापडल्यात, जाळ्याला दिसत्यात. तर किती आहे काय माहिती, कारण की मी इथं कडालाच बघितल्यात होत्या. लय लय दिवस झाले असंच फिरत होता आम्ही, तर मासेच नव्हते सापडत आम्हाला.
ठेवलं त्याने
तर काल पाऊस लय पडला, मग
गंडे पाणी.
लय गंडूळ पाणी झालतं. आज गंडूळ पाणी आहे तर जाळी घेऊन आलो ना, तर इथं लोळ्या पण सापडल्या बघा. मग अशी दाखवल्या तुम्हाला. गेल्यात दुसऱ्या साईडला बघा, दुसरी जाळी घेऊन गेल्यात. मोठे आहे ते खवले माशांचं. तर गेल्यात ते सोडून झालं का मग लोळ्याची जाळी काढणार आहे. आता हे पण आल्यात, त्या साईडला जाळ टाकले ना त्यांनी, तर काढून घेऊन आल्यात. थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा एवढे मासे सापडल्यात. एक चिलापी सुद्धा आहे ना,
हा हा तो ते गांजवत त्याच्यामध्ये ठेवायच्यात आणि ह्याच्यामध्ये लोळे मासे काढायच्यात.
हे घ्या.
हे नवीन आहे ना त्याच्यामुळे, कारण तर थोडं जरी तुटलं ना ते बारीक बारीक मासे असतात लोळे मासे आणि ते निघून जातात.
हा बघा भरपूर मासे सापडल्यात.
लगेच काढलं ना तरी.
हा थोडं टाइम ठेवले असते तर सापडले असते अजून त्याला. तर तुम्ही लगेच आणलंय काढून.
पण ह्या लोळ्या पण काढायच्यात ना अजून, त्याच्यामुळे उशीर होईल.
हा आधी लोळ्या काढून घ्या, कारण की इथंच भरपूर जाळ्याला पडल्यात ना, गुंतल्यात.
हा
पाणी असं कमी होतंय, लय फास्ट कमी होतंय पाणी,
ते वळवाचं पावसाचं पाणी आहे ना, ते लगेच कमी होणार आहे.
वाहून गेला असं जाळ.
इकडं गेले खाली ते
बघा तिथंच एकच जागेवरती बघा किती लोळे आहे.
लोळे आणि मळे मासे आहेत.
तर तुम्हाला तर लयच टाइम लागणार आहे काढायला, कारण की लय बारीक बारीक मासे आहे ना ते. न लोळी माशाला लयच टाइम लागतोय.
जाळ्याला तर लय लोळ्या अडकल्यात, तर रोहिदासला पण फोन करून बोलवलंय, ती दोघं जण येतील. आणि ह्यांना पण उरकत नाही लोळ्या काढायला. बघा भरपूर लोळ्या पडल्यात जाळ्याला अडकल्यात. तर मग रोहिदासला पण बोलवलंय मदतीला. बघा हे काढत्यातच अजून, लय म्हणजे लय लोळ्या अडकल्यात त्याला जाळ्याला. आज नाश्त्याला पण आणलंय, हे भाकरवड्या आणल्यात, पेठा हे पण आणलंय आणि भाकरवड्या आणल्यात. तर आज जेवण नाही बनवायचं नदीला, त्याच्यामुळं हेच आणलंय खायला. रोहिदास आणि शालू आली, पाटी पण घेऊन आलेत बघा. बघा आता रोहिदास पण चाललाय जाळी सोडायला. बघा रोहिदास आला, लगेच टुबी फुगवली आणि गेलाय पाण्यात. हे जाळं आहे ते पण लोळ्याचंच आहे, ते दुसरं आहे ते मोठं आहे थोडं जाळं. बघा तर रोहिदास पण सोडतोय जाळे.
आम्ही बसलो इथं.
बघा आता रोहिदास पण गेलाय लोळ्या काढायला त्या साईडला. इथं बसून बसून कंटाळा आलाय बघा. आम्ही दोघी पण बसलोय, शालू पण इथं बसली. आणि हे तर दोघं दोघं काढत्यात जाळी, तरी काही त्यांना उरकत नाही जाळं काढायला.
बघा.
रोहिदास पण मदत करायला गेलाय, कारण की लोळ्याला त्या जाळ्याला गुंतल्यात बघा. आणि थोडंच राहिलंय जाळं काढायचं. तर आता कधी येतात काय माहिती. बघा आता आल्यात जाळं काढून. मासे बघा रोहिदासने किती आणलेत. आणि या साईडला पण आल्यात. गांजवाच भरलाय वाटतं लोळ्याने. बघा किती लोळे.
तर आलोय आता पाण्यातनं बाहेर निघून, कारण तर इतका उशीर झाला ना पाण्यातच, इतके मासे सुद्धा लागले नाही. लोळे आणि मळे मासे भरपूर अख्खं जाळ आहे ना भरलेलं, तर उरकायचंच नाही. तर रोयदासला बोलावलेलं, तर त्याने थोडी मदत केली आता. आणि आता निघायला ना 4 वाजलं डायरेक्ट, सकाळपासून 4 वाजेपर्यंत आहे ना पाण्यामध्येच थांबलेलं, इतके मासे भेटल्यात. तर आता काढून घ्यायच्यात लगेचच मासे आणि दाखवतोच तुम्हाला पटकेने. आता निघायचंय, उशीर तर झालंय, मार्केटला जायचंय.
बघा आता मासे काढून घेत्यात.
तर आता आहे ना नुसती घाई चालली, कारण तर आहे ना 4 वाजलेत आणि मार्केटला सुद्धा जायचंय. तर अजून अर्धा तास लागणार आहे मार्केटला जायला. आणि हे असे मासे ना जास्त काही भेटत नाही, कारण तर असं गंडूळ पाणी झालं ना पाहिलंच पावसाचं, तर त्याच्यामध्येच गावतात हे मासे. आणि हे मासे ना चढणीचे मासे आहेत, फिरतात या टायमिंगला. तर आता घेतोय. तर अजून पण आहे ना इकडे थोडे मोठे आहेत हे मासे,
थोडेच आहे ना.
हा. तर आता ना गाडीला सुद्धा पिशव्या लावून घेतल्यात बघा. एक आहे ना फुल माशांची झाली भरली आणि एक जाळ्यांची घेतोय. रोहिदास आणि शालू आहे ना नंतर येतील, कारण तर आहे ना तो एक जाळं लावले त्या साईडला, तो काढतोय अजून. त्याला बघू किती मासे भेटतात. ते मोठे जाळं, त्याला एखाद्या वेळेस नाही सापडायचे जास्त. तर सापडले ना मासे तर नंतर येईन रोहिदास आणि शालू. तर चला पहिले तर आपण मार्केटला जाऊ, उशीर झालाय भरपूर. बघा पिंकी सुद्धा आली इकडं. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचले, इतकं जबरदस्त गिराईक आहे ना, तर वाटच बघतात बघा, नुसते गिराईक गिराईक झालं त्या साईडला. आणि मासे सुद्धा आहे ना भरपूर आहेत. तर पिंकी तर एकटीच आहे, शालू काय आले नाही नदीवरती जे. तर बघू आता पिंकीला जमतंय का, मदत करायला लागणार आहे, इतकं गिराईक आहे. तर आता बघा तुम्हाला दाखवतोच मी कसं काय गिराईक आहे खाली गेल्याच्या नंतर.
तर इतकं गिराईक आहे ना आणि लोळ्यांसाठी थांबल्यात सगळे गिराईक, कारण तर लोळ्या कुणाकच नाही लोळ्या आणि आहे ना आम्हालाच लोळ्या भेटल्यात आणि लोळ्यांसाठीच थांबल्यात गिराईक. तर आता आहे ना पिंकी काढून घेते, पिशवी भरून मासे आहेत बघा बारीक बारीक. तर आता आहे ना तुम्हाला दाखवतोच, जागा नाही, एकच पाटे.
झाले.
हा तर बघा इतकं गिराईक आहे ना आणि आता आहे ना पिंकीला उरकत सुद्धा नाही, वांबे वजन करते आणि त्याच्यानंतर लोळे आणि अजून सुद्धा आहे ना माग आहे माग अजून सुद्धा आहे ना पिशवीमध्ये आहेत. तर तुम्हाला दाखवतोच, अजिबातच जमत नाही इतकं गिराईक आहे दाखवायला सुद्धा. तर बघा इतकं गिराईक आहे ना मागासपासून, तर एक तर पाटी संपले आणि आता परत एकदा आहे ना मागं हाताने ठेवलेल्या लोळ्या परत एकदा आहे ना पाटीमध्ये ओतून घेतल्यात. तर आता परत एकदा पिंकी संपवते मासे आणि गिराईक सुद्धा बघू शकते किती गिराईक आहे. आणि लोळ्या ना मार्केटमध्ये इतकं नाही कुठंच, तर इथंच लोळ्या होत्या, लोळ्या आणि मळे. मेन म्हणजे ना मळे भरपूर सापडलेले आजच्याला, तुम्हाला जवळून दाखवतो. आता मळे ना एकदम मोठ्या मोठ्या साईजचे आहेत. बघा इतके मोठे आहेत ना मळे जबरदस्त. बघा तिकडे आहे ना रोयदास आणि शालू सुद्धा आली, कारण तर ते मागं होते आणि त्यांच्या जवळ सुद्धा आहे ना एक जाळं होतं, त्याला बघू किती मासे भेटलेत आता. तर पाठीमध्ये आहे ना जागाच नाही, लोळ्या आणि मळे आहेत अजून सुद्धा. बघा बघा त्याला एकदमच मोठ्या साईजचा आहे ना शिवडा मासा भेटलाय बघा, किती जबरदस्त मोठा आहे. तर आता आहे ना तुम्हाला पाठीमध्ये वतून दाखवतोय, कारण तर एक जाळं लावलेलं मोठं आणि त्याला बघा जबरदस्त मोठ्या साईजचा मासा. तर बघा आता आहे ना गांजामधून काढायचा इतका मोठा मासा आहे ना, कल्ल्यात नको पकडू हात, कारण तर त्याला दात असतात आणि तो चावतोय, एकदमच मोठे दात असतात. उचल वरती, हा ते ते उचल बघा डायरेक्ट पाठीतून तिकडे बाहेर घालवलं शालूने.
इतका मोठा मासा आहे ना, उचल वरती उचल. बघा किती मोठा मासा आहे. पाणी मार, पाणी मार, पाणी मार. तर पाटेमधून आहे ना साईडला उडी मारलेले, तर माती लागली त्याला आता. उचल. तर शिवडा मासा आहे ना त्याने परत एकदा उडी मारलेले, कारण तर जिवंत आहे, अजिबात पाटीमध्ये थांबत नाही. आणि पाटीमध्ये आहे ना बसत सुद्धा नाही, इतका मोठा आहे तो. बघा शिंगटे बघा किती मोठे मोठे साईजचे, थोडेच भेटलेले पण इतके मोठे आहेत ना, एकदमच मोठ्या साईजचे. त्याच्यामध्ये आहे ना एक वळंजी पण आहे खाली आहे तिकडं. तर बघा आता ना पिंकी आहे ना तो शिवडा मासा आहे ना तो कापून घेते, कारण तर आता लयच मोठा आहे तो आणि कापूनच खपवायचं त्याला आता. तर बघा आता आहे ना पिंकीने मोठा मासा सुद्धा कापून घेतलाय. बघा शिवडा मासा कापून ठेवला आता. आणि आता परत एकदा या साईडला बसली, संपवते आता. तर आता आहे ना पिंकीला आणि शालूला वडेपाव आणल्यात, कारण तर जेवण नव्हतं आलं आणि नदीला ना स्वयंपाक सुद्धा नव्हता बनवलेला, तर त्याच्यामुळे ना खायला आणलंय. तर आता जातो. तर बघा शिवडा सुद्धा आहे ना संपलाय, उगाचच ना थोडाच राहिलाय बघा.
बघा परत एकदा ना शिवडं घेतलंय आणि पिंकी आता कापायला सुद्धा लागले. उगाचच आहे ना आता शेपटच राहिला बघा. आणि लोळे मळे सुद्धा आहे ना सगळे संपल्यात बघा, उगाचच थोडेच राहिल्यात. तरी सुद्धा आहे ना अर्धा ते 3 पावशेर असतील इतकेच राहिल्यात. आणि सगळे मासे आहे ना 2 पाट्या भरून भेटलेले ते लोळे मळे. मळे आहे ना जास्त भेटत नाही आजच्याला, भरपूर मळे सापडलेले, कारण तर आहे ना नदीला पाणी सुद्धा आलतं, पूर आलता नदीला, त्याच्यामुळे ना मासे बरेचसे भेटलेले आजच्याला. आणि एक मोठं जाळं घेतलेलं ना त्याला शिवडा सुद्धा बघा किती मोठा भेटलेला. तर बघा सगळे मासे संपल्यात, संपले ना पिंक्या, ते पण लवकरच बघा, कारण तर आहे ना लोळ्या आणि मळे मासे होते ना ते भेटत नाही जास्त, आणि आज भेटलेले तर इतकं गिऱ्हाईक सुद्धा होतं ना, तर सगळे संपले मासे बघा. आणि अजून सुद्धा लोकांका आहे मासे. तर बघा पिंकी आणि शालू आहे ना मासे सुद्धा संपून आल्यात आणि वडापाव आणलेले ना ते आता इथे खायला बसल्यात. कारण तर आहे ना नदीवरती आजच्याला आहे ना स्वयंपाक नव्हता बनवला, कारण तर जमतच नाही, पाऊस येतोय रोजच, त्याच्यामुळे ना स्वयंपाकाचं सामान नव्हतं घेतलं. तर बघा आता आहे ना वडेपाव खाऊन घेतात. होते ना मासे सगळे संपल्यात, 2 पाटे भरून आहे ना मळे आणि लोळे होत्या, 2 पाटे होत्या त्या माशांच्या.
पिंकी आणि शालू.
तर भरपूर आजच्याला सापडलेले आणि उरकत नव्हतं मला, तर मी एकटाच पाहिलं तर गेलतो. त्याच्यानंतर रोहिदासला बोलवलं आणि त्याच्यानंतर आम्ही ते सगळे मासे काढले जाळ्यातनं आणि मार्केटला सुद्धा ना लगेचच संपले, इतकं गिऱ्हाईक होतं ना आजच्याला. त्याच्यानंतर आहे ना रोहिदासने जे मागचं जाळं लावलेलं ना मोठं, त्याला सुद्धा एकदमच मोठ्या साईजचा शिवडा आजच्याला भेटला, तर तो सुद्धा संपला. जवळजवळ आहे ना शिवडा 4 ते 5 किलोचा होता, इतका मोठा होता. तर आता वडेपाव खातात पिंकी आणि शालू. तर खाऊन झाल्याच्या नंतर आहे ना घरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर जाणार आहे.